अमेरिकेचा यशस्वी दौरा आटपून पंतप्रधान मायदेशी पोहोचले. क्वाड संघटनेचं बळकटीकरण, उद्योजकांशी चर्चा आणि भारत अमेरिका कराराच्या दृष्टीनं दौरा यशस्वी. पारदर्शक आणि प्रभावी लेखापरीक्षणासाठी तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर केला जावा, आशियाई सर्वोच्च लेखापरीक्षण संस्थेच्या सोळाव्या सभेत राष्ट्रपतींचं प्रतिपादन. भाजपा नेते अमित शाह यांनी महाराष्ट्र दौऱ्याच्या पहिल्या दिवशी विदर्भातल्या बासष्ट तर मराठवाड्यातल्या अठ्ठेचाळीस जागांच्या तयारीचा घेतला आढावा, कार्यकर्त्यांना दिला विजयाचा मंत्र. विविध तीर्थक्षेत्रांच्या विकासासाठी सुमारे तीनशे पाच कोटी रुपयांच्या आराखड्यांना मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मंजुरी. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेच्या मृत्यू प्रकरणी सीआयडीच्या पथकाकडून घटनास्थळी तपास. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी सव्वीस जागांवर उद्या मतदान, सुरक्षा यंत्रणा सज्ज. आणि श्रीलंकेच्या नव्या पंतप्रधान म्हणून हरिणी अमरसूर्या यांची राष्ट्राध्यक्षांकडून नियुक्ती. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. अमेरिकेचा यशस्वी दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी पोहोचले आहेत. आपल्या तीन दिवसांच्या अमेरिका दौऱ्यात पंतप्रधानांनी क्वाड शिखर परिषदेत सहभाग घेतला. हिंद प्रशांत क्षेत्राची सुरक्षा, शांतता आणि समृद्धीसह संपूर्ण मानवतेसाठी लोकशाही मूल्यांच्या आधारावर क्वाड देशांनी एकत्र काम करण्यावर पंतप्रधानांनी या परिषदेत भर दिला. न्यूयॉर्क इथं झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या भविष्यासाठीच्या शिखर परिषदेतही पंतप्रधानांनी विचार मांडले. कॅन्सर मूनशॉट उपक्रमामध्ये पंतप्रधान मोदी यांनी सहभाग घेत भारताकडून कर्करोग प्रतिबंधासाठी साडेसात दशलक्ष डॉलर्सच्या मदतीसह चाळीस दशलक्ष लसमात्रांचं योगदान भारताकडून त्यांनी जाहीर केलं. अमेरिकेतील आघाडीच्या कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबतही त्यांनी बैठक घेतली. संयुक्त राष्ट्रांच्या भविष्यासाठीच्या शिखर परिषदेच्या निमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल न्यूयॉर्कमध्ये युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. पंतप्रधानांनी अलीकडेच युक्रेन दौऱ्यावर झेलेन्स्की यांची भेट घेऊन विविध मुद्द्यांवर चर्चा केली होती.
या चर्चेला कालच्या भेटीत उजाळा देण्यात आला. तसंच द्विपक्षीय संबंधांच्या निरंतर दृढतेबद्दल दोन्ही नेत्यांनी समाधान व्यक्त केलं. युक्रेनमधील परिस्थिती तसंच शांततेच्या मार्गाचा अवलंब करण्याच्या मार्गावरही या बैठकीत ठळकपणे चर्चा झाली. मुत्सद्देगिरी आणि संवादाद्वारे त्याचप्रमाणे सर्व हितसंबंधितांमधील सहभागाच्या माध्यमातून संघर्षाचं शांततापूर्ण निराकरण करण्याच्या बाजूनं भारताच्या स्पष्ट, सातत्यपूर्ण आणि विधायक दृष्टिकोनाचा पंतप्रधानांनी पुनरुच्चार केला. संघर्षाचं चिरस्थायी आणि शांततापूर्ण निराकरण करण्यासाठी भारत सर्वतोपरी मदत द्यायला तयार आहे असं पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं. भारत शांततेसाठी करत असलेल्या प्रयत्नांची झेलेन्स्की यांनी प्रशंसा केली. गेल्या तीन महिन्यात झालेली दोन्ही नेत्यांची ही तिसरी बैठक होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमेरिकेचा दौरा यशस्वी झाल्याचं सांगत तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता, क्वांटम कम्प्युटिंग आणि सेमीकंडक्टरला चालना देण्यासाठी हा दौरा अत्यंत महत्त्वाचा ठरला असं परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी सांगितलं. पंतप्रधानांचा दौरा समाप्त झाल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. काही देशांमध्ये सुरू असलेला संघर्ष, हवामान बदल, आरोग्यासंदर्भातील जागतिक आव्हानांसह जागतिक प्रशासनासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्रांमध्ये विचार मांडले असं त्यांनी सांगितलं. भारतातील डिजिटल पायाभूत सुविधा तसंच मानव कल्याणासाठी भारताचे प्रयत्न पंतप्रधानांनी जागतिक मंचावरून मांडले असं मिस्री यांनी सांगितलं. पंतप्रधानांच्या या दौऱ्यादरम्यान झालेल्या समुदाय कार्यक्रमांमध्ये भारतीय समुदायानं अमेरिकेशी कशाप्रकारे स्नेहबंधन निर्माण केलं आहे हे दिसून आलं, हे परराष्ट्र सचिवांनी अधोरेखित केलं. लेखापरीक्षण अधिकाधिक प्रभावीपणे होण्यासाठी तंत्रज्ञानाच्या प्रगतीसोबत त्याचा समन्वय राखला जावा अशी अपेक्षा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी व्यक्त केली आहे. राष्ट्रपतींच्या हस्ते आज नवी दिल्लीत आशियाई सर्वोच्च लेखापरीक्षण संस्थेच्या सोळाव्या सभेचं उद्घाटन झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या. सार्वजनिक संस्थांचं लेखापरीक्षण आता पारंपरिक पद्धतीच्या पलीकडे गेलं आहे. यात सरकारच्या कल्याणकारी योजना आणि प्रकल्पांचा आढावा घेतला जातो, त्या सर्व नागरिकांपर्यंत पोहोचत असल्याचं सुनिश्चित केलं जातं. त्यामुळे हे लेखापरीक्षण तंत्रज्ञानदृष्ट्या अद्ययावत असायलाच हवं असं राष्ट्रपती म्हणाल्या. आजच्या काळात उदयोन्मुख तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता, डेटा विश्लेषण असं तंत्रज्ञान आधुनिक प्रशासनाचा कणा ठरला आहे. या सर्वांचा आधार घेत लेखापरीक्षण अधिकाधिक अचूक आणि पारदर्शक करणं सनदी लेखापालांची जबाबदारी असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचवेळी जगाच्या अनेक भागात गरीब लोक, महिला यांना ही डिजिटल साधनं उपलब्ध नाहीत, तेव्हा असे दुर्बल घटक कल्याणकारी योजनांपासून वंचित राहू नयेत याची काळजी घेणं लेखा परीक्षण संस्थांची जबाबदारी आहे असं राष्ट्रपती म्हणाल्या. संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील संविधानात भारतीय राजकीय क्षेत्रात लेखापरीक्षणाचं महत्त्व विशद केलं. लेखापरीक्षण फक्त खर्चाचा लेखाजोखा मांडत नाही, तर प्रशासनाची क्षमता अधिक चांगली करण्यासाठीही सहकार्य करतं असंही त्या म्हणाल्या.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाचे वरिष्ठ नेते अमित शहा आजपासून राज्याच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर आले आहेत. आज दुपारी शहा यांच्या उपस्थितीत नागपूर इथं भाजपाची संघटनात्मक आणि कार्यकर्ता संवाद बैठक झाली. या बैठकीत विदर्भातल्या बासष्ट मतदारसंघांची स्थिती अमित शहा यांनी जाणून घेतली. तसंच बैठकीला उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शनही केलं. निवडणूक जिंकण्याचा पाया ऊर्जावान कार्यकर्ते आणि संघटना असतो असं अमित शहा म्हणाले. प्रत्येक नेता हाही कार्यकर्ता आहे असं समजून भारताला सामर्थ्यवान बनवण्यासाठी काम करा असा सल्ला त्यांनी दिला. विदर्भात भाजपाची स्थिती मजबूत आहे असं सांगत राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येईल असा विश्वास अमित शहा यांनी व्यक्त केला. या बैठकीला देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, भूपेंद्र यादव आणि हंसराज अहिर, सुधीर मुनगंटीवार हे भाजपाचे नेते आणि आमदार उपस्थित होते. नागपूर दौऱ्यानंतर अमित शहा छत्रपती संभाजीनगर इथं गेले. मराठवाड्यातल्या अठ्ठेचाळीस विधानसभांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संभाजीनगर इथं होत आहे. या सर्व मतदारसंघांचा आढावा या बैठकीत घेतला जाणार आहे. या बैठकीला भाजपाचे स्थानिक नेते उपस्थित आहेत. या बैठकीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar अमित शहा यांची भेट घेणार आहेत. या भेटीत महायुतीच्या जागा वाटपावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. मुंबई महानगर क्षेत्रातल्या दळणवळण, पायाभूत सुविधा, आर्थिक विकासवाढीच्या प्रकल्पांना गती देण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिले. सह्याद्री अतिथीगृहात मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची एकशे अठ्ठावन्नवी बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळी ते बोलत होते. एम एम आर डी एच्या माध्यमातून सुमारे अडीच लाख कोटी रुपयांची विकास कामं सुरू असून ती कालमर्यादेत पूर्ण करावीत असंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी बॅकबे रेक्लमेशन प्रारूप विकास आराखडा, बदलापूर ते विरार अलिबाग मल्टीमोडल कॉरिडॉर महामार्गासाठी सल्लागाराची नेमणूक करायला मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली. राज्यातल्या विविध तीर्थक्षेत्र विकासांच्या तीनशे पाच कोटी त्रेसष्ट लाख रुपयांच्या आराखड्यांना आज मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सर्व तीर्थस्थळ आणि पर्यटन स्थळांच्या विकासासाठी तातडीनं नियोजन करावं अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. यात पंढरपूर मंदिर परिसरात सुविधांसाठी एकशे एकोणतीस कोटी, भगूर इथं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनकार्यावर आधारित थीम पार्क साकारण्यासाठी चाळीस कोटी, कोयना जलाशय परिसरात पर्यटन सुविधांसाठी सत्तेचाळीस कोटी अशा विविध तरतुदी करण्यात आल्या आहेत.
मुद्दाम अपघात घडवून आणण्यासाठी तसंच रेल्वेचं नुकसान करण्यासाठी रेल्वे रुळांवर अडथळे निर्माण करण्याच्या घटना अलीकडे समोर आल्या आहेत. या घटनांची रेल्वेनं गंभीर दखल घेतली असून अशा घटना टाळण्यासाठी रेल्वे प्रशासन दक्ष आहे असं रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. रेल्वे मंत्रालय सर्व राज्य सरकारांच्या निरंतर संपर्कात आहे. राज्यांचे पोलीस महासंचालक, गृहसचिव, एन I A यांनाही या घटना टाळण्याच्या अनुषंगानं दक्ष राहायला सांगितलं आहे असं त्यांनी सांगितलं. कोणीही अपघात घडवून आणण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं वैष्णव यांनी सांगितलं.
किसी भी तरीके से किसी को भी जो भी कोई ऐसी दुर्घटना कराने की कोशिश करेगा उसके विरोध उसके विरुद्ध कठोर कार्रवाई की जाएगी. ये हमारा संकल्प है. पूरे देश भर में रेलवे का जो एडमिनिस्ट्रेशन है, डिवीजन में, जोन में और रेलवे प्रोटेक्शन फोर्स आर पी एफ, तीनों के तीनों और स्टेट की जो पुलिस है उन सब के साथ मिल के इसमें काम कर.
लोकप्रतिनिधींनी जनतेचे प्रश्न सभागृहात मांडावेत जेणेकरून विकासाचा लाभ समाजातल्या शेवटच्या व्यक्तीला मिळू शकेल असं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आयोजित राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या दहाव्या परिषदेत आज शाश्वत आणि समावेशक विकासात लोकप्रतिनिधींची भूमिका यावर झालेल्या चर्चेची बिर्ला यांनी यावेळी माहिती दिली. सदस्यांची क्षमता बांधणी, तंत्रज्ञानाचा वापर, विविध समित्यांमध्ये परिपक्व चर्चा यावर परिषदेत भर दिल्याचं त्यांनी सांगितलं. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे या परिषदेत सहभागी झाल्या आहेत. शाश्वत विकास उद्दिष्टपूर्तीबरोबरच भारताला जगातील समृद्ध आणि विकसित राष्ट्र बनवण्यासाठी महाराष्ट्राचं योगदान सर्वाधिक महत्त्वाचं ठरतंय असं मत नार्वेकर यांनी परिषदेत व्यक्त केलं. जम्मू आणि काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी उद्या मतदान होणार आहे. या दुसऱ्या टप्प्यात उद्या पाच जिल्ह्यातील सव्वीस विधानसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. यामध्ये जम्मू प्रदेशातल्या रियासी, राजौरी आणि पूंछ आणि काश्मीर खोऱ्यातल्या श्रीनगर आणि बडगाम या जिल्ह्यांचा समावेश आहे. या दुसऱ्या टप्प्यात पंचवीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतदार दोनशे एकोणचाळीस उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद करतील. जम्मू काश्मीरमध्ये तीन टप्प्यात विधानसभा निवडणुका होत असून आठ ऑक्टोबर रोजी मतमोजणी होणार आहे. त्यापैकी अठरा सप्टेंबरला निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात एकसष्ट टक्क्यांहून अधिक मतदान झालं होतं, तर उर्वरित चाळीस विधानसभा मतदारसंघांसाठी तिसऱ्या टप्प्यातील मतदान येत्या एक ऑक्टोबरला होणार आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
सर, पन्नास हजार ॲडव्हान्स. पण इतकी कॅश तर आम्ही नाही आणली.
आणि आज बँकही बंद आहे.
उपाय आहे, डिजिटल पेमेंटचा सोपा असा डोस.
पण
अरे अरे घाबरू नका, सावधपणे कराल तर कोणते साईड इफेक्ट्सही नाही होणार. फोन आणा इकडे, इथे फोन लावा. डिजिटल पेमेंटने लेनदेन होऊ शकतं, सोपं, सुरक्षित आणि वेगवान. मी तर ह्यांना डिजिटल पेमेंट शिकवलं. तुम्ही? कारण आरबीआय सांगते की
डिजिटल पेमेंट स्वीकारा.
इतरांनाही शिकवा.
वर्ष दोन हजार तीसपर्यंत भारताची अर्थव्यवस्था सात ट्रिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचू शकते असा अंदाज अमेरिकन बहुराष्ट्रीय वित्त कंपनी असलेल्या जे पी मॉर्गनचे मुख्य कार्यकारी अधिकारी जेमी डिमॉन यांनी वर्तवला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार तीसच्या अखेरपर्यंत अर्थव्यवस्थेत ही वृद्धी शक्य आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गेल्या दहा वर्षात भारतात उभारलेल्या डिजिटल आणि भौतिक पायाभूत सुविधांची त्यांनी प्रशंसा केली. पायाभूत सुविधा निर्माण झाल्यामुळे आधुनिक उत्पादन घेणाऱ्या सेवा प्रदात्या बहुराष्ट्र कंपन्या भारताकडे आकर्षित होत आहेत असं त्यांनी सांगितलं. भारतीय अर्थव्यवस्था दोन हजार तीसपर्यंत जगातली तिसरी अर्थव्यवस्था बनेल, तर दोन हजार बत्तीसपर्यंत ही अर्थव्यवस्था दहा हजार अब्ज डॉलरची होईल असं I D B I कॅपिटलच्या अहवालातही म्हटलं आहे. भारतात दर अठरा महिन्यांमध्ये सकल देशांतर्गत उत्पन्नात एक हजार अब्ज डॉलरची भर पडते असं एस अँड पी या आर्थिक संस्थेच्या अहवालात म्हटलं आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सदस्य संख्येत यंदाच्या जुलै महिन्यात आत्तापर्यंतची सर्वाधिक म्हणजे वीस लाख सदस्यांची वाढ झाली आहे. गेल्या वर्षीच्या याच कालावधीच्या तुलनेत ही वाढ दोन पूर्णांक त्रेचाळीस टक्के इतकी आहे. कामगार आणि रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी नवी दिल्लीत ही माहिती दिली. या वर्षीच्या जून महिन्यामध्ये दहा लाख बावन्न हजार नवीन सदस्यांनी नोंदणी केली असल्याचं दिसून आलं. अठरा ते पंचवीस वयोगटामध्ये नऊ लाख इतकी सर्वाधिक वाढ दिसून आली, तर जुलैमध्ये तीन लाखांहून अधिक नवीन महिला सदस्यांनी कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये सहभाग नोंदवला आहे. या एकूण वाढीमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू, हरियाणा आणि गुजरात या राज्यांचा वाटा सुमारे साठ टक्के असल्याचंही आकडेवारीवरून दिसून येत आहे. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात सकाळी विक्रमी वाढ झाल्यानंतर शेअर बाजार नंतर घसरला. बाजार बंद होताना चौदा अंकांच्या किरकोळ घसरणीसह निर्देशांक चौऱ्याऐंशी हजार नऊशे चौदा अंकांवर बंद झाला, तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी किरकोळ वाढीसह पंचवीस हजार नऊशे चाळीस अंकांवर बंद झाला. धातू आणि ऊर्जा कंपन्यांचे समभाग आज तेजीत होते.
बदलापूर शाळेत बालिकांच्या लैंगिक शोषण प्रकरणातला मुख्य आरोपी अक्षय शिंदेच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी सीआयडी अर्थात राज्य गुन्हे अन्वेषण विभागानं सुरू केली आहे. या प्रकरणी सीआयडी पथकानं मुंब्रा इथल्या घटनास्थळी जाऊन आज प्राथमिक तपासणी केली, तसंच ठाणे पोलीस स्थानकाला देखील भेट दिली, अशी माहिती ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली. अक्षयनं पोलिसांवर केलेल्या गोळीबारासाठी त्याच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा आणि त्याच्या आकस्मिक मृत्यूचा असे दोन गुन्हे मुंब्रा पोलीस ठाण्यात दाखल झाल्याचंही पोलिसांनी पोलीस आयुक्तांनी सांगितलं. भारतीय न्याय संहिता आणि शस्त्रास्त्र कायद्याअंतर्गत पोलिसांनी स्वतंत्र तक्रारींची नोंद केली आहे. दरम्यान मुंबईतल्या जे जे रुग्णालयात आज अक्षयची शवचिकित्सा करण्यात आली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अनेक ठिकाणी बनावट कागदपत्रांच्या आधारे मतदार यादीत नाव नोंदवण्याचे प्रयत्न झाल्याचं उघड झालं आहे. अशी दहा हजार बोगस नावं यादीत सापडली असून ही नावं आता वगळण्यात आल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. यानंतरही कोणी अशी बनावट नाव नोंदणी केली असेल तर त्यांनी तीस सप्टेंबरपर्यंत आपली नावं वगळावीत असं जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. त्यानंतर बोगस मतदारांवर गुन्हे दाखल केले जातील असा इशाराही जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्लीत तटरक्षक दलाच्या एक्केचाळीसाव्या कमांडर्स परिषदेचं उद्घाटन केलं. भारताच्या विशाल सागरी किनाऱ्याचं संरक्षण करण्यात तटरक्षक दल पहिल्या फळीत असतं अशा शब्दात तटरक्षक दलाच्या योगदानाचं त्यांनी कौतुक केलं. दहशतवाद, शस्त्रास्त्रांची तस्करी इतकंच नव्हे तर अंमली पदार्थ आणि मानवी तस्करीसारख्या अवैध कारवायांना आळा घालण्यात तटरक्षक दलाच्या शूर सैनिकांनी महत्त्वाचं योगदान दिलं आहे असं राजनाथ सिंह म्हणाले. बदलत्या काळानुसार तटरक्षक दलानं मानवप्रणीत दलापासून तंत्रज्ञान प्रणीत दलाकडे जाण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. भारतीय तटरक्षक दल आत्मनिर्भर करण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मुदा जमीन घोटाळ्याप्रकरणी कर्नाटक राज्याचे राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धारमैया यांच्या विरोधात दिलेल्या चौकशीच्या आदेशांना स्थगिती द्यायला कर्नाटक उच्च न्यायालयानं नकार दिला आहे. या प्रकरणात नमूद केलेल्या बाबींची चौकशी होणं गरजेचं आहे असं सांगत न्यायालयानं सिद्धरमैया यांची याचिका फेटाळली. सिद्धरमैया यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत मुदाच्या अधिकाऱ्यांसोबत मिळून जमीन घोटाळा केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. आपल्याला या प्रकरणी गोवलं जात असल्याचं सिद्धरमैया यांनी म्हटलं आहे. या प्रकरणी कर्नाटक न्यायालयानं दिलेला आजचा निर्णय हा सर्व तथ्य आणि यापूर्वी सुनावणीत निदर्शनाला आलेल्या नोंदींना पडताळून दिलेला आहे असं केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी म्हटलं आहे. या प्रकरणाची सीबीआयमार्फत चौकशी व्हायला हवी अशी मागणी जोशी यांनी आज दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनीजेल याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि ओमनीजेल मुळापासून वेदना दूर करतो.
स्वावलंबन आणि स्वाभिमान तुमचं जीवन समृद्ध बनवतं.
हमने एक अटल पेंशन योजना लगाई है और अभी से आप पैसा जमा कराना चालू करोगे, जितना जमा कराओगे उसके अनुपात में साठ साल की उम्र होने के बाद आपको पेंशन मिलना शुरू हो जाएगा.
आज भारत सरकारच्या अटल पेन्शन योजनेत सहा कोटीहून अधिक लोकांनी नाव नोंदणी केली आहे. तुम्हीही त्यात सामील व्हा आणि त्याचा लाभ घ्या.
हवेची पातळी चांगली राखली जावी यासाठी राष्ट्रीय पातळीवर स्वच्छ वायू सर्वेक्षण स्पर्धा घेतली जाते. या स्पर्धेत अमरावती महानगरपालिकेनं द्वितीय क्रमांक पटकावत पन्नास लाखांचं बक्षीस मिळवलं आहे. पाहूया या जिल्ह्याची यशोगाथा. हवेची गुणवत्ता राखली जावी याकरता संपूर्ण देशात राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रम राबवला जातो. या अंतर्गत स्वच्छ वायू सर्वेक्षण स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस घेण्यात आली. सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या शहरांच्या गटात केलेल्या सर्वेक्षणानुसार केंद्र सरकारच्या पर्यावरण, वन आणि जलवायू परिवर्तन मंत्रालयामार्फत तीन लाख ते दहा लाख लोकसंख्येच्या श्रेणीमध्ये द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक अमरावती महानगरपालिकेनं पटकावलं. यासाठी अमरावती महानगरपालिकेला पन्नास लाख रुपयांचा पुरस्कार मिळाला आहे.
नॅशनल क्लीन एअर प्रोग्रॅममध्ये ह्यामध्ये विविध मानकं जी आहेत त्या दृष्टीने प्रत्येक न महानगरपालिका, नगरपालिका यांनी प्रयत्न करावे लागतात आणि त्याचं विवरण तयार करून त्याचं मानांकन तयार केलं जातं. त्या दृष्टीने मागील कालखंडामध्ये आपण विविध जे उपक्रम राबवले आणि त्याच्यामध्ये मग वृक्ष लागवड असेल, ब प्रदूषणाची प्रदूषण कमी करणे असेल, यासारखे जे मुद्दे आहेत तर त्या अनु त्या प्रयत्नानुसार हा हा पुरस्काराचं गुणांकन झालेलं आहे. यामध्ये निश्चितच महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये असलेले सर्व नागरिक, जनप्रतिनिधी आणि महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी, अधिकारी यांचा मोठा सहभाग याच्यामध्ये आहे.
स्वच्छ वायू सर्वेक्षणाअंतर्गत शहरातील हवा शुद्ध ठेवण्यासाठी अमरावती महानगरपालिका प्रशासनानं शहरातील विविध ठिकाणी प्रमुख चौकांमध्ये, शाळा, महाविद्यालयं, खेळाची मैदानं इत्यादी ठिकाणी स्वच्छता अभियानाचे उपक्रम राबवले. मोठ्या प्रमाणावर गलिच्छ आणि अस्वच्छ ठिकाणं स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी मोहीम राबवली. यात नागरिकांना मोठ्या प्रमाणात सहभागी करून घेतलं. तसंच शहर स्वच्छतेसाठी स्वच्छता संवाद, स्वच्छता फेरी, स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी स्वच्छ भारत अभियानाद्वारे जनजागृती कार्यक्रम राबवण्यात आले.
जयपूर इथं सात सप्टेंबर रोजी स्वच्छ वायू दिवसानिमित्तानं झालेल्या कार्यक्रमात राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, केंद्रीय वन आणि जलवायू पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांच्या हस्ते अमरावती महानगरपालिका उपायुक्त नरेंद्र वानखडे यांना पन्नास लक्ष रुपयांचा धनादेश प्रदान करण्यात आला. स्वच्छ वायू सर्वेक्षणाअंतर्गत हवा शुद्ध ठेवण्यासाठी, त्याची गुणवत्ता चांगली राखण्यासाठी उत्कृष्ट प्रयत्न करणाऱ्या शहरांमध्ये केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं गोळा केलेल्या आकडेवारीनुसार केंद्र सरकारच्या पर्यावरण, वन आणि जलवायू परिवर्तन मंत्रालयानं पुरस्काराची घोषणा केली होती. अमरावती महानगरपालिकेनं आपल्या पर्यावरणस्नेही उपक्रमातून इतर स्थानिक स्वराज्य संस्थांनाही आदर्श घालून दिला आहे. यशपाल वरठे, दूरदर्शन बातम्यांसाठी, अमरावती. जालना जिल्ह्यात धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर वडीगोद्री इथं मराठा आंदोलकांनी काही काळ रास्ता रोको केलं होतं. यामुळे महामार्गावरची वाहतूक ठप्प झाली होती. नंतर मुसळधार पाऊस सुरू झाल्यामुळे आंदोलक पांगले आणि वाहतूक पूर्ववत झाली. पंचेचाळीसाव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये सुवर्णपदक जिंकून प्रज्ञानंद रमेशबाबू आणि वैशाली रमेशबाबू तसंच श्रीनाथ नारायण डी गुकेश आज मायदेशी परतले. चेन्नई विमानतळावर या बुद्धिबळपटूंचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. महिला आणि पुरुष संघात सुवर्णपदक जिंकणं ही एक ऐतिहासिक कामगिरी आहे. स्पर्धेत अशी कामगिरी करणारे जास्त देश नाहीत आणि आपण दोन्ही जिंकण्यात यश मिळवलं ही सर्वांसाठीच अभिमानाची बाब आहे, असं आर प्रज्ञानंदनं पत्रकारांशी बोलताना सांगितलं. गेल्या ऑलिम्पियाडमध्ये दोन्ही संघांनी कांस्य पदक जिंकलं होतं. त्याच अनुभवाचा उपयोग करून यावेळी आम्ही सुवर्णपदकाला गवसणी घातली, असं तो म्हणाला. गेल्यावेळी सुवर्णपदक हुकलं तेव्हा आम्ही नाराज झालो होतो, मात्र यावेळी देशाला सुवर्णपदक मिळवून दिलं आहे, यामुळे खूप आनंद होतो आहे, असं वैशाली यावेळी म्हणाली. श्रीलंकेच्या नव्या पंतप्रधान म्हणून हरिणी अमरसूर्या यांची नियुक्ती नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांनी केली आहे. अमरसूर्या नॅशनल पीपल्स पॉवर पक्षाच्या नेत्या आहेत. मानवाधिकारी कार्यकर्त्या आणि शिक्षणतज्ज्ञ म्हणून त्या ओळखल्या जातात. श्रीलंकेच्या त्या तिसऱ्या महिला पंतप्रधान आहेत. इस्रायलकडून लेबनॉनच्या हिजबुल्लाच्या ठिकाणांवर हल्ले केल्यानंतर सुरक्षेच्या दृष्टीनं इस्रायलमध्ये तीस सप्टेंबरपर्यंत आणीबाणी लागू केली आहे. इस्रायलनं दोन हजार सहा नंतर आत्तापर्यंतचा सर्वात मोठा हवाई हल्ला लेबनॉनवर केला आहे. इस्रायली सैन्यानं लेबनॉनमधल्या हिजबुल्लाच्या तीनशे ठिकाणांवर केलेल्या हल्ल्यात पाचशे अठ्ठावन्नहून अधिक जणांचा मृत्यू झालाय, तर एक हजार सहाशेहून अधिक गंभीर जखमी झाले आहेत, असा दावा लेबनॉननं केला आहे.
इस्रायलचं युद्ध हे लेबनॉनमधल्या नागरिकांविरोधात नसून हिजबुल्ला विरोधात आहे, असं इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांनी एक व्हिडिओ प्रसारित करून म्हटलं आहे. उभय राष्ट्रांमध्ये सुरू असलेल्या या संघर्षाबाबत जागतिक नेत्यांनी आणि संयुक्त राष्ट्रांनी तत्काळ तणाव कमी करण्याचं आवाहन केलं आहे. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर राज्यात पुन्हा एकदा पावसानं हजेरी लावली आहे. मुंबईसह राज्यातल्या काही जिल्ह्यात आजही पावसाची संततधार सुरू आहे. परभणी शहरासह जिल्ह्यात विजांसह मुसळधार पाऊस पडतोय. काल कोल्हापूर, सिंधुदुर्ग इथं ढगफुटी सदृश पाऊस झाला. यामुळे अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. लातूरमधल्या माकणी इथल्या निम्न तेरणा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे निम्न तेरणा प्रकल्पाचे चार वक्र दरवाजे दहा सेंटीमीटरनं उघडण्यात आले आहेत. जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याचा अंदाज असून त्यामुळे राज्यात पुढचे तीन दिवस कोकणासह मध्य पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सातारा, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांसाठी उद्यासाठी ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तीस तर किमान चोवीस अंश सेल्सिअस, नागपूर सत्तावीस तेवीस, पुणे एकतीस तेवीस, छत्रपती संभाजीनगर तेहतीस तेवीस, नाशिक तीस बावीस, कोल्हापूर एकोणतीस तेवीस, रत्नागिरी एकतीस चोवीस, सोलापूर अठ्ठावीस बावीस आणि अमरावती कमाल एकोणतीस तर किमान तेवीस अंश सेल्सिअस. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.
अमेरिकेचा यशस्वी दौरा आटपून पंतप्रधान मायदेशी पोहोचले. क्वाड संघटनेचं बळकटीकरण, उद्योजकांशी चर्चा आणि भारत अमेरिका कराराच्या दृष्टीनं दौरा यशस्वी. पारदर्शक आणि प्रभावी लेखा परीक्षणासाठी तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर केला जावा, आशियाई सर्वोच्च लेखा परीक्षण संस्थेच्या सोळाव्या सभेत राष्ट्रपतींचं प्रतिपादन. भाजपा नेते अमित शाह यांनी महाराष्ट्र दौऱ्याच्या पहिल्या दिवशी विदर्भातल्या बासष्ट तर मराठवाड्यातल्या अठ्ठेचाळीस जागांच्या तयारीचा घेतला आढावा, कार्यकर्त्यांना दिला विजयाचा मंत्र. विविध तीर्थक्षेत्रांच्या विकासासाठी सुमारे तीनशे पाच कोटी रुपयांच्या आराखड्यांना मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मंजुरी. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेच्या मृत्यू प्रकरणी सीआयडी पथकाकडून घटनास्थळी तपास. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी सव्वीस जागांवर उद्या मतदान, सुरक्षा यंत्रणा सज्ज. आणि श्रीलंकेच्या नव्या पंतप्रधान म्हणून हरिणी अमरसूर्या यांची राष्ट्राध्यक्षांकडून नियुक्ती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.